प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, आपले सर्वांचे स्वागत करतो. मी संजय अंबादास कांबळे, एकशे नव्याण्णव दौंड विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार. माझे निवडणूक चिन्ह गॅस सिलेंडर आहे. मी गेली वीस वर्षापासून निवडणूक लढवित आहे. महाराष्ट्र राज्यासह दौंड तालुक्यातील विधानसभेची मतदान प्रक्रिया दिनांक वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सुरू झाली. एकूण मतदान दोन लाख तीस हजार सातशे सहासष्ट, बहात्तर टक्के सव्वीस पॉईंट मतदान झाले. भारतीय राज्यघटनेचे निर्माते, लोकशाहीचे प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगातील सर्वश्रेष्ठ लोकशाही निर्माण केली. देशात, राज्यात लोकशाहीचे वस्त्रहरण होताना दिसत आहे. दौंड तालुक्यातील विधानसभेची निवडणुकीची रण रणधुमाळी होत असतानाच मतदारांना आमी आमिष दाखवले दाखविले आहे. दोन्हीही उमेदवारांनी उम मतदारांना जेवणाच्या मेजवान्या, मद्यपान, एका उमेदवारांनी एका मताला दोन हजार रुपये भाव फोडला तर दुसऱ्यांनी हजार रुपये भाव फोडला. तालुक्यामध्ये करोडो रुपयांचा चुराडा झाला आहे. मतदारांना पैसे देऊन निवडून येणे म्हणजेच निवडणूक होय. बाकीच्या उमेदवाराबरोबर केलेली चिटिंग आहे. अपक्ष उमेदवार पैसे वाटू शकत नाहीत म्हणजे ही निवडणूक नव्हे, एक सट्टा बाजार झाला आहे. जो उमेदवार जास्त पैसा लावेल तो उमेदवार निवडून येईल. हे लोकशाहीत चालते का? निवडणूक आयोग, प्रशासनाने सर्व निय नियम धाबेवर बसवले आहेत काय? तालुक्यातील मतदार एकच चर्चा आहे, आज कुठे बोकडाचे जेवण आहे व मताला किती भाव फुटलाय, या चर्चेला ऊत आलेला आहे. मतदार राजा कधी जागा होणार? आज कुठे बोकडाचे जेवण आहे व मताला किती भाव फुटलाय या चर्चेला ऊत आलेला आहे. मतदार राजा कधी जागा होणार तू? सुजाण नागरिक म्हणतात.